सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी गुरुवारी एक सोपा आपल्या घरामध्ये नारळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय गुरुवारीच करायचा आणि हा उपाय का करायचा तर आपल्या मनातील कोणती पण जी चांगली इच्छा असेल किंवा एखाद्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला गुरुवारी आपल्या घरामध्ये हा नारळाचा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात. तर आपल्याला ह्या चॅनलवरती स्वामी सेवेतील उपाय सेवा ह्या बघायला मिळतात. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक सोपा उपाय सांगणार आहे की आपल्या मनातील जी इच्छा असेल किंवा आपल्याला जर एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही, आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो तरी आपल्याला यश मिळत नाही, तर त्या कामासाठी सुद्धा तुम्ही हा छोटासा नारळाचा उपाय तुमच्या घरामध्ये सहजरित्या करू शकता. फक्त एक लक्षात ठेवा की हा उपाय तुम्हाला श्रद्धेनं आणि अगदी मनापासून करायचा आहे. आता स्वामी भक्त आहात म्हटलं तुमचा स्वामींवर अतूट विश्वास आहेच, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर उपाय हा फक्त गुरुवारीच करायचा आहे. तर उपाय तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा एखाद्या गणपतीच्या मंदिरात जरी जाऊन तुम्ही हा उपाय नारळाचा केला तरी सुद्धा चालू शकते. तर आपण काही वेळेला खूप सेवा करतो आणि आपल्याला असं सारखं वाटतं की मी एवढी सेवा करून सुद्धा आपल्याला ह्या सेवेचं फळ का मिळत नाही. तर तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करत असता तेव्हा सेवा ही अगदी मनापासून आणि सेवा करत असताना विश्वास ठेवून करायचा आणि मन एकाग्र करूनच करायचं. मनामधील विचार हे सकारात्मक ठेवायचं. ज्या वेळेला तुम्ही विचार सकारात्मक ठेवता त्यावेळेला तुम्ही जी सेवा करता त्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. आणि तुमच्या मनातील जी इच्छा असते, चांगली इच्छा असते, त्यासाठी तुम्ही जेव्हा सेवा करता आणि विचार जेव्हा सकारात्मक ठेवता त्यावेळेला ती इच्छा नक्कीच पूर्ण हे स्वामी महाराज करतात. तर तुम्हाला एक सांगते की उपाय करताना एखाद्या व्यक्तीला जर इच्छा असेल त्या व्यक्तीनंच हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला गुरुवारी ही सेवा करायची. तर गुरुवार म्हटल्यानंतर सर्व स्वामी भक्तांचा आवडता दिवस आणि आपल्या स्वामींचा वार गुरुवार हा भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी आपल्याला आपल्या स्वामींसोबतच भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीचे सुद्धा पूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर गुरुवारी आपण ज्या दिवशी सकाळी लवकर उठणार त्या दिवशी तुम्हाला जे जॉब करत असतील किंवा घरातील त्यांना काम असेल त्यांनी गुरुवारी थोडं लवकर उठा. तुम्हाला इतर दिवशी स्वामींच्या सेवा करणं शक्य होत नाही, तर गुरुवारी तुम्हाला सेवा चुकवायच्या नाहीत. आपण दररोज जर आपल्याला स्वामींच्या मूर्ती, तुमच्या घरात जर मूर्ती असेल आणि त्या मूर्तीवर जर तुम्हाला दररोज अभिषेक करणं शक्य होत नसेल तर तुम्ही गुरुवारी न चुकता स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे पंचामृताचा आणि त्यानंतर तुम्हाला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे अभिषेक करत असताना आणि ही नात तर स्वामींना लावायचं आहे. त्यानंतर घरामध्ये जर फोटो असेल स्वामींचा तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. फोटोला सुद्धा अष्टीगंध आणि हिनात तर नक्कीच लावा. त्यानंतर भगवान विष्णूंची जर फोटो असेल, भगवान माता लक्ष्मीचा जर फोटो असेल, भगवान विष्णूंचा जरी फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्या आणि त्यांची सुद्धा पूजन करून घ्या. तुमच्याकडे जी फुलं असतील ती फुलं तुम्ही अर्पण करू शकता. तुम्हाला मोगरा, चाफा, पिवळ्या रंगाची जर फुलं मिळाली तर सर्वात चांगली गोष्ट आहे, कारण स्वामींना तुम्हाला माहित आहे की मोगरा, चाफा, जाई जुई हे फुलं खूप आवडतात, यासाठी स्वामींना तुम्ही ही फुलंसुद्धा नक्की अर्पण करा. आता गुरुवार म्हटल्यानंतर सर्वांना स्वामींची सेवा, स्वामी भक्त हा वेळात वेळ काढून गुरुवार हा नक्कीच करतो. देवपूजा सर्व झाल्यानंतर स्वामींना दिवा धूप आरती लावायची आणि तुमच्या घरामध्ये फळ असेल किंवा दूध साखर जरी असेल तर त्याचा नैवेद्य जरी तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर अर्पण केला तरी सुद्धा चालू शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी महाराजांना गुरुवारी तरी तुम्हाला चपाती भाजीचा सकाळ संध्याकाळ नैवेद्य हा दाखवायचाच आहे. स्वामींच्या फोटोला किंवा आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आहोत आणि आपण एक स्वामी भक्त आहोत तर तुम्हाला दररोज स्वामींना नैवेद्य हा कंपल्सरी दाखवायचा आहे. पण काही वेळेला काही प्रॉब्लेममुळे आपल्याला दररोज नैवेद्य दाखवणे, अर्पण करणे भाजी चपातीचा शक्य होत नाही. तर तुम्ही गुरुवारी तरी सकाळी संध्याकाळी तुम्हाला भाजी चपातीचा नैवेद्य नक्की स्वामींना अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजन वगैरे करून घ्यायचं आणि गुरुवारी आपल्याला अगदी सोपा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, तिन्ही सांजच्या वेळेला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बारा ते साडेबारा ह्या दरम्यान आपल्याला कोणतीही सेवा, कोणताही उपाय आपल्या घरामध्ये करायचा नाही. तुम्हाला पहिल्या गुरुवारी करायचा, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही उपाय घरामध्ये करणार आहात त्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता तुम्ही सकाळी उपाय करणार आहे किंवा संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला करणार आहे, तर तिन्ही सांजच्या वेळेला जरी केला तरी सुद्धा चालू शकतो, कारण ती वेळ एक लक्ष्मीची असते ना, आपण त्या वेळेला दिवा धूप आरती सर्व तिन्ही सांजच्या वेळेला लावतो देवाजवळ, तर तेव्हा जरी तुम्ही उपाय केला तरी सुद्धा चालू शकते. फक्त एक लक्षात ठेवा, जर तुम्ही उपाय दुपारी केला तरी सुद्धा तुम्हाला स्वामींपुढे दिवा धूप आरती ही लावायची आणि बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. तर उपाय बघा, तर उपाय करण्यासाठी जर तुम्हाला मंदिरात जायचं असेल, स्वामींच्या मठात जाऊन जरी तुम्ही उपाय केला, स्वामींच्या केंद्रात आपण आरतीसाठी त्या दिवशी जातोच, तिथे जाऊन जरी तुम्ही उपाय केला तरी सुद्धा चालू शकते. जवळपास केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. किंवा तुमच्या जवळपास जर गणपतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन जरी तुम्ही उपाय केला तरी सुद्धा हा नारळाचा चालू शकता. किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये, आपल्या घरांमध्ये म्हणजे देवघरामध्ये स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असते, स्वामी साक्षात तिथे असतात, त्यांच्यासमोर जरी बसून तुम्ही देवघराजवळ बसून जरी हा उपाय नारळाचा केला तरी सुद्धा चालू शकेल. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर आता सांगते, जर तुम्ही घरामध्ये हा उपाय करणार असाल तर तुम्हाला उपाय करत असताना करण्यासाठी एक नारळ हवा आहे. तर हा नारळाचा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आणि उपाय हा पहिल्या गुरुवारीच आपल्याला करायचा आहे. तर बघा, एक नारळ घेऊन या. नारळ घेतल्यानंतर तो नारळ तुम्हाला सोलायचा आहे, म्हणजे त्या नारळाला थोडीशी शेंडी ठेवायची आणि तो नारळ आपल्याला पूर्णपणे सोलून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्या देवघराजवळ आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं. दिवा धूप आरती आहे का ही काळजी घ्या, कारण दिवा धूप आरती स्वामींची कोणती जरी सेवा करताना कोणत्या देवात जरी तुम्ही सेवा उपाय जरी तुमच्या देवघराच्या इथं बसून करता त्यावेळेला तुम्हाला स्वामींजवळ म्हणजे दिवा धूप आरती असणे खूप गरजेचं आहे. तर हे बघा तुम्ही. त्यानंतर तुम्ही बसल्यानंतर ती नारळाची जी शेंडी असते ती तुम्हाला स्वामींकडे करायची आहे. जर तुम्ही हा उपाय गणपतीच्या मंदिरामध्ये जा-, जाऊन करणार असाल तर अशाच पद्धतीनं गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला दिवा धूप आरती सर्व बघायचं, तर बसायचं, तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि ती नारळाची शेंडी तुम्हाला गणपतीकडे करायची आहे. आणि हातामध्ये असा हातामध्ये असा नारळ पकडायचा, शेंडी गणपतीकडे करायचा आणि घरामध्ये असेल तर तुम्ही ती शेंडी आपल्या स्वामी महाराजांकडे म्हणजे देवघराकडे करायची, एवढी काळजी घ्या तुम्ही. आणि स्वामींच्या मठामध्ये असताना सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे करायचं आहे. तर बसल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात जी इच्छा आहे, ज्या जी इच्छा आत्तापर्यंत तुम्ही खूप प्रयत्न करता, खूप कष्ट करता आणि त्या प्रयत्नांना तुमच्या यश येत नाही, ती इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईना झाली. इच्छा ही चांगलीच असावी. बघा, कधी कधी आपल्याला असं वाटतं की मला माझ्या व्यवसायामध्ये, तर इच्छा ही फक्त चांगली असावी एवढं लक्षात ठेवा. काही वेळेला काय होतं की आपण एखाद्या आपलं आपण नोकरी करत असतो किंवा जॉब करत असतो, पण त्या ठिकाणी आपण खूप कष्ट करतो, पण म्हणावा तसा आपल्याला मोबदलासुद्धा त्या कामाचा मिळत नसतो. त्यावेळेला आपल्याला सारखं असं वाटतं की मला एक चांगली नोकरी लागावी किंवा चांगला जॉब मिळावा की जेथून मी जेवढं कष्ट करतो तेवढं तरी मला पैसे त्यातून मिळावे, मोबदला मिळावा, उत्पन्न मिळावं, असं प्रत्येकाची इच्छा असते. ह्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय घरामध्ये करू शकता. किंवा जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर बिझनेस सुरू केलेला आहे किंवा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्या व्यवसायामध्ये तुम्हाला म्हणावा तसा उत्पन्न मिळत नाही, तर तुम्हाला तो बिझनेस तुमचा चालावा ह्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामींना स्वामींना हा ही इच्छा बोलू शकता किंवा हा उपाय करू शकता त्याच्यासाठी सुद्धा. आता बघा, मी तुम्हाला हे का सांगितलं तर प्रत्येकाच्या इच्छा, प्रत्येकाचे इच्छा ह्या वेगवेगळ्या असू शकतात. तर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय नक्कीच करा, पण इच्छा ही चांगली असावी. तर त्यानंतर तुम्हाला एखाद्या कामामध्ये यश मिळत नाही ह्यासाठी सुद्धा तुम्ही खूप प्रयत्न करता की यश मिळावं, पण यशच मिळत नाही, तर ह्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामींना तुमची इच्छा बोलू शकता आणि हा उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. उपाय हा फक्त श्रद्धेनं आणि मनापासून करा. उपायामध्ये खूप आणि खूप ताकद आहे. मी जेवढे पण स्वामी सेवेमध्ये तुम्हाला उपाय सेवा या सांगत असते, या सेवा स्वामी भक्तांनी अगदी मनापासून श्रद्धेनं करा. आणि हे उपाय करत असताना आपण आपली कर्म पण चांगली केली पाहिजेत, कारण स्वामी हे फक्त भक्ती आणि सेवा बघत नाही, तर ते आपले कर्म बघत असतात. तर ह्यासाठी सांगते की कर्म पण चांगलीच करा. घरामध्ये करताना तुम्हाला बसाय बसण्यासाठी आसन घ्यायचं, स्वामींना आपली इच्छा बोलायची, स्वामींना म्हणायचं की मी अगदी मनापासून श्रद्धेनं तुम तुम्हाला ही इच्छा सांगत आहे आणि तुमची ही हा उपाय करत आहे तुमच्या मार्गातला, तर माझी ही इच्छा नक्कीच पूर्ण करा. मी जे काम करत आहे त्या कामामध्ये मला यश आहे, हे सर्व स्वामींपुढे बोला. तुम्ही तुम्ही जर गणपतीच्या मंदिरामध्ये असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा तिथे सुद्धा बोलायची आहे. तुम्ही जर स्वामींच्या आपल्या मठामध्ये जर हा उपाय करत असाल तिथे सुद्धा तुम्हाला स्वामींना ही इच्छा बोलायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा नारळ जो असतो ना, तो नारळ जो आपण स्वामींकडे ह्या नारळाची शेंडी केलेली असते आणि तसंच तुम्हाला हातात धरून ती इच्छा बोलायची आहे. नारळ आपल्याला असा हातात धरायचा, स्वामींकडे शेंडी करायची त्या नारळाची, आणि तुमची जी इच्छा आहे, तुमचं जे काम आहे ते पूर्ण होण्यासाठी तुमची इच्छा बोलायची आणि त्यांना सांगायचं की माझं हे काम पूर्ण होऊ दे, आणि ह्यासाठी मी उपाय करतो. आणि तसाच तो नारळ आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. स्वामींच्या पुढे मठामध्ये असाल तरी सुद्धा तिथं ठेवायचा. तुम्हाला स्वामींच्या जिथं जागा असेल मठामध्ये तिथं आपण स्वामींच्या फोटोच्या पुढे ठेवू शकता. गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जिथं तुम्ही सेवा करणार आहे तिथं तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. करा, तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला देवघरापासून नारळ काढायचा नाही. तुमच्या मार्गातले उपाय ज्या आपण सेवा आपण करतो त्या सेवा ह्या खूप प्रभावशाली सेवा असतात आणि ह्याचे अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला नक्कीच आलेले आहेत. फक्त तुम्ही स्वामींची सेवा करत असताना तुमचे कर्मसुद्धा चांगले करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.